श्री swamisamarha, जय जय swamisamarha. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, या दोन वस्तू कायम तुम्ही तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. या वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर तुमच्या जीवनात खूप सारे पॉझिटिव्ह सकारात्मक बदल होताना निश्चित तुम्हाला दिसणार आहे. त्याचप्रमाणे तुमची प्रगती ही हळूहळू होत जातानाही तुम्हाला दिसून येणार आहे. तुमच्या घरात ऐश्वर्य, बरकत, त्याचप्रमाणे समाधान नांदेल. तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे नवीन नवीन मार्ग मिळतील. तसेच जर कोणत्या अडचणी, समस्या असतील तर त्यातूनही तुमची सुटका होईल आणि तुम्हाला निश्चित एकदम पॉझिटिव्ह असे मार्ग मिळतील. या दोन वस्तू तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत, त्यामुळे तुमच्याजवळ लोक आकर्षित होतील, तुमचा मान सन्मान वाढेल, लक्ष्मी माता तुमच्याकडे आकर्षित होईल, तुमचे जे नवग्रह आहेत ते शांत होतील. आणि जेव्हा नवग्रह माणसाच्या आयुष्यात शांत असतात तेव्हा त्याच्या आयुष्यात कशाचीही कमी राहत नाही. फक्त या दोन गोष्टी तुम्हाला नेहमी तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. तसेच या दोन गोष्टी तुमच्याजवळ ठेवल्यास त्या कशा प्र पद्धतीने ठेवायच्या आहेत, हे या ठेवल्यामुळे त्याचे काय फायदे होणार आहेत हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये श्री swamisamartha Maharaj की जय असे लिहायला विसरू नका. सगळ्यात अगोदर आपण नवग्रहांबद्दल माहिती घेऊया. ज्यांच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा प्रबळ नसतो, म्हणजेच गुरुग्रह हा कमकुवत असतो, त्यांना प्रत्येक कामात अपयश येते, अडचणी निर्माण होतात, समस्या येतात, कोणतेही काम पूर्ण होत नाही. कोणतेही काम त्यांनी हाती घेतलं तर त्याच्यामध्ये अडथळे, समस्या येतात. त्यांच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा प्रबळ नसतो, त्यांना पुष्कराज हा खडा घालायचा असतो. परंतु हा पुष्कराज रत्न आहे हे सर्वांना परवडणारे नसते. ज्यांना मानसिक त्रास असतो त्यांना मूर्ती धारण करायला सांगितले जाते, सॉरी मोती धारण करायला सांगितले जाते. मोतीची अंगठी ही चांदीमध्ये असते आणि ती करंगळीमध्ये धारण केली जाते. करंगळीमध्ये मोती धारण केल्याने माणूस शांत राहतो, त्याचा मानसिक त्रास हा कमी होतो. आपल्या पत्रिकेत गुरुग्रह हा जर प्रबळ असेल तर आपल्याला मान सन्मान मिळतो, बाहेर समाजामध्ये आपल्याला मान प्रतिष्ठा मिळते, तसेच घरामध्ये शुभकार्य होत राहतात.
धार्मिक कार्य ही सारखी होत राहतात. घरामध्ये वातावरण हे एकदम शांत राहते. भांडण, कटकट, वादविवाद कधीही होत नाही. मोती किंवा पुष्कराज रत्न धारण केल्यामुळे त्या रत्नांचा स्पर्श आपल्या शरीराला होतो आणि आपल्या पत्रिकेतील ग्रह बदलण्यास याचा उपयोग होतो. म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा आपल्या शरीराला स्पर्श होणे महत्त्वाचे आहे. आज आपण अशाच दोन गोष्टी पाहणार आहोत की या गोष्टी आपल्या शरीराला स्पर्श करणार आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा हा आपल्याला मिळणार आहे. या दोनही वस्तू ह्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि या रत्नाप्रमाणेच काम करतात. आपल्या नवग्रह जे आहेत त्यांना शांत करण्याचे काम करतात. आपल्या आयुष्यात प्रगतीला यामुळे सुरुवात होते. आपल्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. तसेच आपल्या घरात हळूहळू बरकत, समाधान, ऐश्वर येण्यास सुरुवात होते. आपले ग्रह जर शांत असतील, आपल्या ग्रहांमध्ये जर काही दोष नसेल तर आपण कोणतेही काम करत असू तर त्या कामांमध्ये आपल्याला यश हे मिळतेच. अशा या दोन वस्तू आहेत. खाऊचे पान म्हणजेच नागिनीचे पान असेही म्हटले जाते किंवा विड्याचे पान असेही म्हणतात. विड्याचे पान हे देवीदेवतांना प्रसन्न करणारे पान आहे. देवीदेवतांना हे अतिशय प्रिय आहे. आपण नेहमीच आपल्या देवीदेवतांना पानाचा विडा अर्पण केला पाहिजे. लक्ष्मी मातेला, कुलदेवीला किंवा श्री स्वामी समर्थ आईला पानाचा विडा अर्पण केला पाहिजे. याचं कारण असं आहे की पानाचा विडा हा देवीदेवतांना अतिशय प्रिय आहे. याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत म्हणजेच कात, खोबरं, देवदेवतांना आवडणाऱ्या वस्तू आहेत, गुलकंद झालं, सुपारी. आता आपल्याला आपल्या जवळ ठेवणाऱ्या वस्तूंपैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे बडीशेप. बडीशेप का ठेवायची तर आपला बुधग्रह आणि शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी. त्यामुळे बुधग्रह आणि शुक्रग्रह प्रसन्न होतात, प्रबळ होतात. आपल्याला आपल्याजवळ बडीशेप ठेवायची आहे. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह हा मजबूत आहे त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणतीही आर्थिक अडचण, पैशाची कमतरता, पैशाची समस्या येत नाही. त्यांचे जीवन ऐशोआरामात जगता येते. ज्यांचा शुक्रग्रह मजबूत असतो ते लक्झरी आयुष्य जगतात. तसेच आपल्याला बडीशेप बरोबरच काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी का घ्यायची आहे तर काळी मिरी शनिग्रहाला शांत करण्याचं काम करते. आपल्या शरीराला जर बडीशेप आणि काळी मिरीचा स्पर्श सतत झाला तर आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे शांत होतात. शनिदेव, शनी महाराज शांत होतात आणि आपल्या सर्व समस्या या दूर होण्यास मदत होते, समस्या शांत होतात, कोणतीही अडचण आपल्या आयुष्यात येत नाही. आपण जे काही काम करू इच्छितो ते काम पूर्ण होते, त्या कामामध्ये कोणतीच अडचण येत नाही. त्यामुळे कामामध्ये जर आपल्याला अडचण आली तर आपोआपच आपल्या घरात बरकत निर्माण होत नाही. त्यामुळे लक्ष्मीचा वास कायम राहत नाही. लक्ष्मीचा वास कायम राहिल्यामुळे आपले घर आनंदी होते, घरात आनंदी समाधानाचे वातावरण निर्माण होते, घरातील सर्व सदस्य हे आनंदी राहतात, त्यांच्या सर्व गरजा पूर्ण होतात, आपल्याला मानसिक स्वास्थ्य निर्माण मिळते, घरात पूर्ण शांत समाधान समृद्धी येते. बडीशेप आहे ती तुम्ही कितीही घ्या, अर्धा चमचा घ्या, तुमच्या इच्छेनुसार घ्या, पण काळी मिरी मात्र तुम्हाला तुमचा जो मूल्यांक आहे त्यानुसारच घ्यायचा आहे. आता मूल्यांक म्हणजे काय, तर तुमची जी जन्मतारीख आहे त्याची बेरीज करून येणारी जी संख्या आहे ती तुमचा मूल्यांक असतो. म्हणजेच उदाहरणार्थ जर तुमच्या जन्मतारीख अठ्ठावीस असेल तर दोन आणि आठ बरोबर दहा आणि नंतर दहा अधिक शून्य म्हणजे एक, म्हणजे तुमचा मूल्यांक हा एक आहे. तसेच जर तुमची जन्मतारीख नऊ असेल तर तुमचा मूल्यांक हा नऊ असेल, म्हणजेच तुम्हाला तुमच्या मूल्यांकानुसार काळी मिरी घ्यायची आहे. नऊ मूल्यांक असेल तर नऊ काळी मिरी घ्यायची आहे, एक मूल्यांक असेल तर एक काळी मिरी घ्यायची आहे. तसेच जर आठ मूल्यांक असेल तर आठ काळी मिरी घ्यायची आहेत. लक्षात ठेवा, काळी मिरी ही तुम्हाला तुमच्या मूल्यांकानुसारच घ्यायची आहेत. आता तुमचा मूल्यांक म्हणजे काय हे नक्कीच समजले असेल तर त्यानुसार काळी मिरी आपल्याला घ्यायची आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आहे. हे दोन्ही तुम्ही एकत्र करून आपल्या जर खिशामध्ये, पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये पोटली बनवून ठेवली. पोटली बनवण्यासाठी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा किंवा पोटली घेऊ शकता. ड्रेसच्या ओढणीतही पोटली गाठ मारून ठेवू शकता किंवा साडीच्या पदरात, पॉकेटमध्ये, पर्समध्येही ठेवू शकता. तुमच्या गळ्यात तुम्ही याची छोटीशी तावीज बनवूनही घालू शकता किंवा काहीही करून कसेही करून तुम्हाला हे दोन्ही एकत्र तुमच्या जवळ ठेवायचे आहे हे लक्षात राहू द्या. यामुळे तुमची प्रगती तर होईलच, परंतु तुमच्या घरात बरकत, समाधान येईल, तुमचे ग्रह पूर्ण शांत होतील, शनी महाराज, शनिदेव हे पूर्णपणे शांत होतील. ग्रह शांत झाल्यामुळे तुमच्या मार्गात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. ही बडीशेप आणि काळी मिरीची जी पोटली आहे ती महिलांनी त्यांच्या मासिक धर्म आल्यानंतर ही अगोदरची पुडीचे विसर्जन वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आणि त्यानंतर तुम्ही शेतातही ही पुडी पुरू शकता किंवा निर्माल्यातही टाकू शकता. मासिक धर्म संपल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी पुन्हा नवीन पुडी तयार करायची आहेत. पुरुषांना जेव्हा काही सूतक काळ असेल तेव्हा ती जुनी पुडी विसर्जित करा, पाण्यात सोडून द्या आणि नवीन पुडी तयार करून ती जवळ ठेवायची आहे. जोपर्यंत ती पुडी काम करत आहे असे वाटते तोपर्यंत ती पुडी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुम्हाला जर असं वाटलं की आता आपलं काही काम होत नाही आहे तर ती पुडी तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहे, नवीन पुडी आपल्याजवळ ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी मातेला नेहमी वेलची किंवा लवंग वाहत जा, अर्पण करत चला. तुम्ही कोणतेही महत्त्वाचे काम करत असाल, कामास जात असाल तेव्हा दोन लवंगा तुमच्या तोंडात ठेवून बाहेर जावा. यामुळे तुमचे काम नक्कीच पूर्णत्वास जाणार आहे. आपल्या घरात नेहमी दालचिनी, लवंग, वेलची हे असायलाच पाहिजे. या वस्तू आपल्या घरातून कधीही संपू देऊ नका, कारण या वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. वेलची, लवंग, दालचिनी या लक्ष्मी प्राप्तीच्या वस्तू आहेत. यामुळे त्या घराम या वा या वस्तूंमुळे आपल्या घरात नेहमीच लक्ष्मी मातेचा वास राहतो. दर शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्ही लक्ष्मी मातेला लवंग, वेलची अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा वास निश्चित राहील. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी मिळेल. तुमच्या घराची हळूहळू बरकत होईल, प्रगती होईल. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण या खूप महत्त्वाच्या आहे आहेत. श्रद्धा आणि विश्वासाने तुम्ही निश्चित हे करून पहा, निश्चितच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला याचा अनुभव मिळणारच आहे, परंतु काही काळ देणंही तितकंच गरजेचं आहे. तुमचे जीवन आता बदललेले आहे. तुम्ही अगोदर जसे होतात तसे नाही, तर तुमचे जीवन हळूहळू बदलणार आहे. ज्यांची भक्ती आणि श्रद्धा असते त्यांना निश्चित swamiaai कसलीही कमतरता पडू देत नाही. निश्चित जे हवं ते निश्चित मिळतं. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी असायला हवी. कोणतीही गोष्ट मनापासून केली तर देवही भेटतो असं म्हणलं जातं. फक्त हे उपाय सेवा करताना कर्मही करत चालायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.